हाय हॅलो नमस्कार, मी Jyoti, Jyoti's Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओची सुरुवात बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलंच असेल की हा व्हिडिओ नेमका कशाबद्दल आहे. तर ज्या ताई माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे डेली व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा. मग सर्वांना माझ्याकडून श्री गुरुदेव. आता ही सकाळची वेळ आहे, टायमिंग बघू शकता तुम्ही, सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आम्ही गावाकडून पहाटे एक साडेसहाच्या दरम्यान घरी पोहोचलेलो आहोत. त्याच्यानंतर काय आंघोळ वगैरे चहा झालेला आहे सगळ्यांचा. नंतर नाश्त्याला पण मला बनवायचा आहे आणि हे एवढा सगळा पसारा तुम्ही बघू शकता. आणि आम्ही दहा ते बारा दिवस कंप्लीट गावाकडे होतो, त्याच्यामुळे एवढा पसारा तर होणारच. इथे तुम्ही बाहेरचं वातावरण पण बघू शकता, पाऊस रात्रीच पडून गेलेला आहे आणि हे असं वातावरण आहे. आणि आम्ही गावाकडे माझ्या भावाच्या मुलीचं लग्न होतं त्यामुळे गेलेले आहेत. लग्नातले व्हिडिओ पण भरपूर शूट केलेले आहेत, पण मला एडिटिंगसाठी वेळ भेटलेला नाही कारण कंटिन्यू पाऊस चालू होता, त्याच्यामुळे लाईटचा पण खूप प्रॉब्लेम होता तिथे, त्यामुळे. आणि आता वापस पुण्याला आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आता रुटीनमध्ये व्हिडिओ माझे डेली येतील. मग सुरुवातीला म्हटलं इथं पोहोचल्यानंतर डेली ब्लॉगचे एक दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवल्यानंतर लग्नातले व्हिडिओ पण मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ माझे डेली तुम्ही पण बघत जावा. इथं पसारा बघू शकता तुम्ही, लग्नासाठी आम्ही गावाकडे गेलेलो होतो, त्याच्यामुळे हे एवढं सगळं सामान, तिन्ही मुलांचे कपडे, आमच्या दोघांचे कपडे, आत्या मामा त्यांचे एवढा सगळा पसारा झालेला आहे एकत्र. सुरुवातीला दहा बारा दिवस आम्ही इथं नव्हतो, त्यामुळे देव पण बऱ्यापैकी खराब झालेले होते, पण देवपूजा मी करून घेतली आणि त्याची डीप क्लिनिंग काही केलेली नाहीये कारण तेवढा वेळ पण नव्हता. एक तर रात्रभर प्रवास करून खूप दमल्यासारखं झालं, त्याच्यामुळे सकाळी सकाळी देवपूजा केल्यानंतर खूप प्रसन्न आणि छान वाटतं, एक वेगळीच एनर्जी आपल्यामध्ये येत असते. त्याच्यामुळे मी सकाळी सकाळी पहिली देवपूजा करत असते. आणि आता तर प्रवास करून एवढं दमल्यासारखं झालं होतं, त्याच्यामुळे म्हटलं, आणि देव पण बऱ्यापैकी खराब झालेले होते, दहा बारा दिवस काही घरात पूजा नाही काय नाही. सुरुवातीला छान अशी देवपूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर भांडे घरातले एवढे खराब झाले होते, माणूस घरात नसल्यानंतर खूपच वाईट अवस्था होते, हे खरं आहे. किचनमध्ये लेडीज असल्यानंतरच किचन पण एकदम व्यवस्थित स्वच्छ आणि सुरक्षित राहतं हे म्हणायला पण हरकत नाहीये. म्हणजे भांड्याला हात पण लावू वाटत नव्हता, अख्खे भांडे चिकट वगैरे झालेले होते. त्याच्यामुळे मी सगळ्यात सुरुवातीला आंघोळ चहा नाश्ता झाल्यानंतर देवपूजा करून घेतली आणि भांडे घासायला घेतले. बऱ्यापैकी किचनची क्लिनिंग म्हटलं आज करून घ्यावी, कारण आपलं जास्त काम तर किचनमध्येच असणार आहे, त्याच्यामुळे बाकीची क्लिनिंग नंतर पण करू शकतो. त्याच्यामुळे इथे बघू शकता मी एवढे सगळे भांडे काढलेले आहेत. मेन मेन आपण स्वयंपाकाला जे जास्त वापरतो ते सगळे भांडे वगैरे घासून घेतलेले आहेत. आणि इथं पाण्याचे भांडे पण पूर्ण घासून ठेवलेले आहेत. एक दोन भांडे फक्त पिण्याच्या पाण्यासाठी ठेवलेले आहेत, कारण चार पाच दिवसातून एकदा पिण्याचं पाणी येतं त्यामुळे. आणि बाकीचं सगळं इथं स्वच्छ घासून ठेवलेलं आहे. आणि इथं हा माठ आता पावसाचे दिवस चालू झालेले आहेत, त्याच्यामुळे बर बाहेर बऱ्यापैकी पावसाचं वातावरण आहे, जास्त कंटिन्यू डेली पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे हा माठ आता काढून ठेवलेला आहे मी, कारण थंड पाणी आता कोणी पिणार नाही, त्याच्यामुळे हा व्यवस्थित धुवून वगैरे व्यवस्थित पॅकिंग करून ठेवून देते, म्हणजे पुढच्या उन्हाळ्यामध्येच त्याला काढता येईल. आणि त्याच्यानंतर स्वयंपाकामध्ये आज शॉर्टकट करायचं ठरवलेलं आहे, कारण वेळ कमी होता आणि प्रवासामुळे थकवा पण आलेला, त्याच्यामुळे शॉर्टकट असा मसाले भात केलेला आहे. आणि फ्रीजमध्ये भाज्या पण पूर्णपणे संपलेल्या होत्या, कारण जातानाच मी फ्रीज रिकामा करून ठेवलेला होता. फक्त लसूण, बटाटा, कांदा एवढ्याच गोष्टी घरात अवेलेबल होत्या, त्याच्यामुळे शॉर्टकट असा छान मसाले भात बनवला, सगळ्यांनी खाल्ला आणि पुढच्या कामाला आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि तो बघू शकता मला रिद्धी पण मदत करत आहे, छोट्या छोट्या कपड्यांच्या छान अशा घड्या घालत आहे. आणि सिद्धी पण बेडरूम मधला आवरत आहे आणि दादूचं तर काय त्याचा तो खेळत बसलेला आहे. आणि भरपूर आज काम होतं आणि प्रवास झाल्यामुळे बऱ्यापैकी थकवा पण आलेला होता. आणि इथं बघू शकता सगळ्यांचे टॉवेल वगैरे, दादूचे कपडे, त्यांचे ड्रेस वगैरे ह्यांनी व्यवस्थित छान अशा घड्या घालून ठेवलेल्या आहेत. मुलींनी थोडी पण मदत केली तरी खूप बरं वाटतं. आणि अशा वेळेस ज्या वेळेस आपल्याला खरंच मदतीची गरज असते त्यावेळेस मदत केली तर खूपच आपल्याला पण छान वाटतं.
छान अशा तिने इथं घड्या घातलेल्या आहेत. आणि इथं दादूचं पण चालूच आहे, सगळ्यांचं मध्ये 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 तो करत होता. आणि आता इथं बघू शकता हे किचन असा बऱ्यापैकी आवरलेला आहे. एवढी काही डीप क्लिनिंग केलेली नाहीये, पण तेवढ्यात तेवढं शॉर्टकट. आणि बाहेरचं वातावरण हे असं होतं. आमच्या किचनच्या खिडकीमधून हे बाहेरचे जुने घरं वगैरे असे दिसतात. आणि इथं तुम्ही किचन बघू शकता. सगळं काम आवरल्यानंतर थोडंसं वरती पण गॅलरीत जाऊन बघावं म्हटलं, नेमकी काय काय अवस्था झाली आहे, काय काय केलंय. कारण बाहेर जिना असल्यामुळे कुत्रे मांजर हे येतच असतात, त्यांनी पण वरती काही खराब केले वगैरे ते बघण्यासाठी मी वरती गेले होते. तर इथं बघू शकता वरती गेल्यानंतर एक नवीनच पाहायला भेटलं मला. मी बॉक्स वरती ठेवला होता कशाला तरी त्याचा यूज करता येईल म्हणून पायऱ्यांवरती. तर इथं मांजरीला इथं तीन पिल्ले झालेले आहेत, खूप छान आहेत ते. एकदम बॉक्स मध्ये तिने ते सुरक्षित असं ठेवलेले आहे. आणि ते बघितलं आणि इथं बघू शकता वरून असा व्ह्यू छान असा दिसतोय आमच्या गॅलरी मधून. कधी कधी रिलॅक्स होण्यासाठी मी इथे येत असते, एक पाच दहा मिनिटं थोडंसं थांबायचं, कुठं काय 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 चाललंय काय नाही ते बघायचं. छान असा इथून व्ह्यू दिसत होता. वरती थोडंसं पाच दहा मिनिटं बसले तिथं आणि परत आल्यानंतर किचनमध्ये आणखी किचनमध्ये बघावं म्हणलं काही काम राहिलं असेल तर ते पण करून घ्यावं. आणि इथं झालेलं आहे बऱ्यापैकी किचन पण क्लीन असं झालेलं आहे. डीप क्लिनिंग काही केलेली नाही, पण जेवढी गरजेची होती तेवढी तर क्लिनिंग इथं झालेली आहे की मी इथं व्यवस्थित स्वयंपाक वगैरे आता शांत मनाने करू शकते, एवढी तर क्लिनिंग मी केलेली आहे. आणि इथे किचनचा हे फायनल लुक तुम्हाला मी दाखवत आहे. आणि इथं तोपर्यंत थोडी थोडी पावसाला बाहेर सुरुवात पण झालेली आहे, कारण सकाळपासून थोडासा पाऊस थांबलेला होता, पण दुपारनंतर परत पावसाला तर सुरुवात झालेली आहे. रिद्धी सिद्धी आणि प्रज्योत हे तिघे पण झोपलेले आहेत, कारण ते पण प्रवास करून रात्रभर खूप दमलेले आहेत, त्याच्यामुळे थोडंसं गोंधळ घालून झोपलेत ते. आणि माहेर लांब असल्यानंतर हे असंच होतं. माझं पण माहेर पुण्यापासून अडीचशे किलोमीटर वरती आहे, त्याच्यामुळे प्रवास करून आल्यानंतर आम्हाला दमायलाच होतं. आणि नंतर दोन तास आराम केला आणि परत पाच वाजता बॅग वगैरे नेलेल्या पूर्ण त्या पण अनपॅक केलेल्या आहेत, कारण ते राहिले की परत ते तसंच राहतं. आणि इथं एवढे सारे कपडे तुम्ही बघू शकता. इथं फक्त हे तीन मुलांचे आणि माझ्या आमचे चौघांचेच कपडे आहेत. आत्या मामा आणि त्यांचे त्यांची पण बॅग वेगळीच होती.
आणि इथं एवढं बॅगच्या मधलं सामान वगैरे सगळं काढून ठेवलेलं आहे. सगळं आता व्यवस्थित हे ठेवून द्यावं म्हटलं, कारण उद्या उद्या म्हटलं तरी बाकीचे कामं चालूच असतात घरातले, बाकीचे क्लिनिंग वगैरे पण करायचे आहे, त्याच्यामुळे वेळ शिल्लक होता तर ह्या पण गोष्टी मग करून घेतल्या. आणि सगळे बॅगमधले कपडे वगैरे काढून व्यवस्थित असे घड्या घालून कपाटात ठेवून दिले आणि सगळं सामान पण ते पण सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझे डेली व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि बाकीची जे घरातील क्लिनिंग आहे ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.